सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? हो, मजेत.
तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज 26 जानेवारी प्रजासत्ताक निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांनी लिंबाच्या गोळ्या खाल्ल्यात का झेंडावंदन करून गावाला शाळेत असताना?
हा.
आम्ही आवडीने सकाळी 7 वाजता उठून झेंडावंदनसाठी शाळेत जायचो आणि आम्हाला भेटायच्या लिंबाच्या गोल्या. आणि तुम्हाला काय दिला?
आम्हाला
हा,
टिफिन.
टिफिन.
हा.
कसली टिफिन? जाजू, तू काय खाल्ली?
खाऊ.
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 आणि काय शाव्याच्या शाळेत काय बोलवत नाही त्यांना झेंडावंदनला?
सुट्टी. आम्हाला पण सुट्टी आहे.
हा,
तुम्ही काय खाल्ला?
आम्ही कुठे गेलो नाही आता ना झेंडावंदनला.
नाही. ते आता ते शाळेत नाही राहिले.
तुम्ही? आता मी कुठे शाळेत जातो? कामाला जातो.
कामाला जातात.
तू कुठे जाते आता?
आम्ही शाळेत जातो. आम्ही शाळेत जातो.
आणि आम्ही कामावर जातो.
हा. मी बर्थडेला जाते.
बड्डेला जातेस?
हा. दीदी ही बर्थडेला.
कोणाच्या बड्डेला जातेस?
ही माय फेले दोघी फॅन माझे आणि लोकल my पप्पा फेले.
फ्रेंड आहे तुझे पप्पा?
नाही.
हे दोन फ्रेंड आहेत तुझे.
हा.
ओके. आणि ईशा पण फ्रेंड आहे.
हा. आणि मी बहीण आहे, बहीण. ही माझी बहीण.
बहीण आहे काय तुझी?
हा.
मोठी बहीण आहे की छोटी?
छोटी बहीण. हा?
छोटी कशी असेल?
मोठी बहीण.
मोठी. आणि ही जिजा आहे ना, ही जिजाची मोठी बहीण आहे श्राव्या. आणि ईशा.
आणि ही दोघी माझी बहीण.
हाय ईशा.
हाय हाय.
आणि हे क्रेझी फूड रंजिता ताईचे फॅन आहेत सगळे.
पप्पा. फेले.
आता परत एकदा करा. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ शुभ सकाळ. कसे काय मंडळी, मजेत ना? हो, मजेत. हो, मजेत.
वा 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 वा. तुम्ही नेहमी बघता ताईचे व्हिडिओ?
हा.
हो बापरे, आता आमचे पण व्हिडिओ बघायचे.
आले, आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ.
व्हिडिओ बघतो काय तू? काय कसे बघतेस व्हिडिओ?
असे
फ्रेंड आहेत. हा, फ्रेंड आहेत, फ्रेंड आहेत. ओके, फ्रेंड आहे, फ्रेंड आहे. कुठे जात आहे आता फ्रेंड लोक?
कोणाच्या? तुझ्या बर्थडेला.
कोणाच्या बर्थडे?
तिच्या बर्थडे आहेच नाही. पप्पांचा, पप्पांचा नाही, तुझ्या. माझ्या टीचरचा birthday. Teacher, happy birthday teacher, happy birthday teacher, teacher.
टीचरचा birthday आहे,
हा, येस.
दीदीचा बर्थडे आहे.
येस.
आता दोघांना एक प्रश्न विचारतो मी.
हा, प्रश्न विचारा लगेच.
13 म्हणजे किती?
13 म्हणजे किती?
13.
1 3 13. हा हा, 1 3 13.
Okay okay. 37 म्हणजे किती?
आम्हाला नाही माहित. पहिला आम्ही जातो आता एवढी पोस्ट केली.
37 नाही, 37 मराठी 37 येत नाही म्हणजे तुला कमाल आहे.
मला 15च्या पुढे शिकवलं.
अगं बाया, आता काय करायचं? साऊला नाही शिकवलंय अजून. श्राव्या, तू कितवीला आहेस बेटा?
हा, तिसरीला.
तिसरीला आहेस. तुम्हाला 15च्या पुढे नाही शिकवले अजून?
तिसरीला सुरू केलंय मराठी.
हो का? आणि जिजाची गडबड आहे. जिजा कुठेतरी फिरायला जात आहे. कुठे जाते जिजा?
कोणचा बर्थडे?
बर्थडेला.
ईशाच्या बर्थडेला.
कोणाच्या बर्थडेला जाते जिजा? जिजी येत नाही. तर नमस्कार मंडळी, आज सुट्टीचा व्हिडिओ, घरचा ब्लॉग, घरचा blog. Welcome to my new blog. बघत राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच आपण मजा मस्ती करत राहू. धन्यवाद.